नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे कच्च्या कैरीपासून आंबट गोड व चटपटीत जेली. खूप सोपी रेसिपी आहे, खूप कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. उन्हाळा विशेष कच्च्या कैरीपासून बनवा आंबट गोड आणि चटपटीत जेली. तर या रेसिपीसाठी इथे आपण दोन कच्च्या कैऱ्या घेतल्या आहे. सर्वप्रथम याची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर अशा पद्धतीने त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. तयार केलेले कैरीचे तुकडे एका मिक्सरच्या भांड्यात टाकून अर्धा ग्लास पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कैरीची पेस्ट खूप बारीक वाटून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही हिला गाळूनसुद्धा घेऊ शकता. तयार केलेली पेस्ट एका पॅनवर ओतायची आहे. गॅसचा फ्लेम हाय ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी ही कैरीची प्युरी गरम करून घ्यायची आहे. जेली बनवण्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्यायची आहे. कैरीचं मिश्रण थोडं घट्ट झालं की त्यामध्ये एक वाटी साखर घेतली आहे व ती साखर या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखर मिक्स झाली की इथे आपण कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं, ते मिश्रणसुद्धा यामध्ये टाकून सर्व मिश्रण एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण घट्ट झालं की त्यामध्ये थोडासा खायचा रंग टाकायचा आहे. इथे मी हिरवा रंग घेतला आहे, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण रंग टाकल्यामुळे जेली थोडी आकर्षित वाटते. त्याचबरोबर तुम्ही इथे चाट मसाला किंवा काळी मिरीची पावडरही टाकू शकता. थोडासा हिरवा कलर टाकून सर्व मिश्रण इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मिश्रण मिक्स करत असताना गॅसचा फ्लेम इथे मी मध्यम आचेवर ठेवून पुढची प्रोसेस केली आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं आणि घट्टही झालं आहे. तर इथे आपण जेली सेट करायला ठेवूया. तर त्यासाठी इथे मी एका पसरट भांड्याला तेल लावून घेतलं आहे किंवा तुम्ही केक टीनमध्ये सुद्धा जेली सेट करून घेऊ शकता. तयार झालेली जेली या भांड्यावर ओतून फॅनखाली साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटांसाठी थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. मिश्रण थंड झालं की डिमोल्ड करून कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी सुरीच्या साहाय्याने आजूबाजूच्या त्याच्या कडा सोडवून घेतल्या. तुम्ही इथे पाहू शकता जेली अगदी परफेक्ट सेट झाली आहे. आवडीप्रमाणे तुम्ही ती कट करू शकता.
त्यानंतर पावडर शुगरने जेली कोटिंग करून घ्यायची आहे. तर या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, कच्च्या कैरीपासून बनवा आंबट गोड जेली. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.